बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणी राज्य सरकारकडून कायद्याच्या चौकटीत राहून तात्काळ न्याय देण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत. दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. कोल्हापुरात त्या पत्रकारांशी बोलत होत्या. या प्रकरणी पालक आणि नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये, असं आवाहन त्यांनी केलं. नीलम गोऱ्हे यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त केलाय. या घटनेचा गुन्हा दाखल करायला उशीर का झाला, असा प्रश्न त्यांनी केला. या घटनेची पूर्ण माहिती घेण्यासाठी गोऱ्हे बदलापूरला रवाना झालेत. प्रकरणाची सखोल चौकशी करून त्याबाबतचा अहवाल त्या सरकारला सुपूर्द करणार आहेत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याचबरोबर स विशेष सरकारी वकील, प्रत्येक शाळांच्यामध्ये सावित्री समिती असणं, अशा प्रकारच्या अनेक उपाययोजनांच्या संदर्भात उल्लेख केलेला आहे. त्यानुसार पावलं उचलली गेली आहेत. पण लोकांचं आज मुख्यतः म्हणणं असं आहे की तिथल्या तिथे न्याय झाला पाहिजे, तिथल्या तिथे कोर्टचा खटला चालला पाहिजे. फक्त लोकांनी अशा पद्धतीने स्वतः कायदा हातात घेऊ नये असं मला त्यांना आवाहन करावंसं वाटतं.
ही घटना दुर्दैवी असून या घटनेला राज्य सरकार आणि गृह विभाग गंभीरतेनं हाताळत आहे, असं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं. या प्रकरणातील पीडितांना न्याय आणि दोषींना कठोर शिक्षा देण्यावर सरकारचा भर आहे. या शाळेची मान्यता रद्द करावी अशी मागणी शिक्षण विभागाकडे केली असल्याचे तटकरे यांनी सांगितलं आहे.